नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण शेतकरी बांधवांना जशी म्हैस आणि जशी क्वालिटी पाहिजे असेल बाजारामध्ये तशी भेटत नाही आणि भेटली पण किमतीमध्ये तुम्हाला तीन चार लाख रुपये सांगतात. अशाच आणि टॉपच्या म्हशी जर तुमच्याला घ्यायचं असेल मित्रांनो, त्या पण भावनगर जंगलच्या, तर आपण शिवरगाव नाजीरभाई यांचा व्हिडिओ टाकलेला आहे. कारण बाजारामध्ये तुम्ही पण जातात, व्यापारीला विचारतात, व्यापारी तुम्हाला सांगतो की आमची खरेदी गुजरातची असते, भावनगरची असते. तर तुम्हाला जर समक्ष त्या भावनगरमध्ये खरेदीसाठी जायचं असेल किंवा दहा ते पंधरा हजार रुपये वाचवायचे असेल प्रत्येक म्हशीच्या मागे आणि टॉपच्या म्हशी भेटतील तुम्हाला वीस पंचवीस तीस लिटर दूधवाल्या, तर आपण अ, नाजीरभाई यांचा नंबर टाकलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. पहिल्या दुसऱ्या जापेच्या यांच्याकडे म्हशी अवेलेबल असतात आणि आपल्याकडून अ, बरेच महाराष्ट्र, एम पी, हैदराबाद, तमिळनाडू आणि बरेच बरेच लांबचे शेतकरी बांधव त्या ठिकाणी जातात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी राहण्या खाण्याची संपूर्ण या ठिकाणी सोय उपलब्ध आहेत. आपली नाजीरभाई संपूर्ण सोय करून देतात आणि यांचा व्यवहार म्हटलं गेलं तर एक नंबर आहे. त्या ठिकाणी कोणत्याही म, शेतकरी बांधवांना प्रॉब्लेम येणार नाही.
पंद्रह बीस लीटर वाली बड़े माप की भैंस आपको वहाँ पे दिलवा देंगे.
तुम्ही त्यांना आधी फोन करा मित्रांनो, कारण त्यांच्या दावणीला वीस ते पंचवीस मोठ्या मापाच्या म्हशी असतात, ते पण जाफराबादी प्युअर आणि कोणत्याही वातावरणामध्ये सूट होतील अशा क्वालिटीच्या.
आप देख सकते हो उनकी जो दावन होती है, उन दावन पे हर दिन बीस पच्चीस भैंस अवेलेबल होती है सेल के लिए. आप देख सकते हो दोस्तों, इतनी बड़ी माप की जो साइज आप देख सकते हो भैंस की, बहुत बढ़िया साइज है और इसका आंग आंचल भी देख सकते हो आप, एक नंबर है.
तर आपण व्हिडिओमध्ये पाहतात अशाच क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपली नाजीरभाई यांच्याशी संपर्क साधा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, आणि लाईक कमेंट करायला विसरू नका.
तो हमारे चैनल के माध्यम से बहुत कस्टमर वहाँ पे जाते हैं, महाराष्ट्र से, एम पी से, गुजरात से, तो वहाँ पे वो प्रॉपर रहते हैं.
तर आपण नंबर टाकलेला आहे, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा.
वहाँ से भी कस्टमर हमारे चैनल के माध्यम से वीडियो देख के जाते हैं. बाकी हैदराबाद, तमिलनाडु, वहाँ से भी कस्टमर चैनल के देख के आते हैं दोस्तों.
जय जवान, जय किसान.
तो आप ज़रूर विजिट दीजिए. हमारा वीडियो कैसा लगा कमेंट कीजिए.